पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
Maharashtra तील ज्या कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखाच्या आत आहे त्या कुटुंबातील महिलांसाठी सरकारने लाडकी बहीण नावाची योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. मात्र ही योजना सुरू करताना काही अटी देखील घालण्यात आल्या होत्या. मात्र अनेक महिलांनी या अटीचं उल्लंघन करून या योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलं आहे. आता अशा महिलांची नावं या योजनेतून वगळण्यात वगळण्याचं काम सुरू आहे. ही योजना ज्या कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखाच्या आत आहे अशाच कुटुंबातील महिलांसाठी आहे. मात्र ज्यांना सरकारी नोकरी आहे अशा महिलांनी देखील या योजनेचा लाभ घेतला असल्याचं योजनेच्या पडताळणीमध्ये समोर आलंय. एवढंच नाही तर एका कुटुंबातील दोन महिलांना या योजनेचा लाभ दिला जातो. मात्र काही ठिकाणी दोनपेक्षा अधिक महिला देखील या योजनेचा लाभ घेत असल्याचं समोर आलं आहे. ही योजना ज्यांचं वय पासष्टपेक्षा कमी आहे अशाच महिलांसाठी आहे. मात्र अनेक ठिकाणी पासष्ट वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या महिलांनी देखील या योजनेचा लाभ घेतला आहे. अशा महिलांचे नाव या योजनेतून कमी करण्यात आलं आहे. कळस म्हणजे महिलाच नाही तर चक्क पुरुषांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याचं आता समोर आलंय. राज्यातील चौदा चौदा हजारापेक्षा अधिक पुरुष या योजनेचा लाभ घेत असल्याचं समोर आलं आहे. ज्या पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांचे पैसे वसूल करणार असल्याचं अर्थमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.